लालपरीनं जर का तुम्ही प्रवास करत असाल तर तुमच्यासाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे, कारण लालपरीचं प्रवास भाडं आता पंधरा टक्क्यांनी वाढणार आहे. तिकीट दरात वाढ करण्याच्या महामंडळानं दिलेल्या प्रस्तावावर राज्य परिवहन प्राधिकरण सकारात्मक आहे. त्यामुळे लालपरीच्या प्रवाशांना नवीन वर्षात वाढीव दरानं प्रवास करावा लागेल. भाडेवाढीच्या निर्णयानंतर महामंडळाच्या उत्पन्नात देखील दररोज दोन कोटी रुपयांची भर पडणार आहे. गेल्या तीन वर्षांपासून लालपरीची भाडेवाढ झाली नव्हती. खर्चाचा मेळ घालण्यासाठी ही भाडेवाढ सुचवली आहे असं मंत्री भरत गोगावले यांनी सांगितलंय. पाहूया.
हम्म, आलेली नाही, आम्ही प्रस्ताव ठेवलेला आहे. तर तो प्रस्ताव आमच्या मंत्रिमंडळासमोर येईल. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, परिवहन मंत्री, आम्ही सगळे बसून ते फायनल करू. कारण <clears throat> गेली तीन वर्ष आम्ही काय भाडेवाढ केलेली नव्हती आणि तीन वर्षानंतर भाडेवाढ नाही आहे. आपल्याला माहिती आहे इतर सगळ्याची वाढ होत जाते आणि मग तुम्हाला चांगल्या सुविधा द्यायच्या आहेत, सगळ्या करायच्या आहेत, तर थोडंफार आपल्याला भार सोसावाच लागणार आहे. कारण आता आम्ही सगळ्या नवीन गाड्या आणतो आहे, ज्या लालपऱ्या जुन्या झालेल्या आहेत त्या बदलून आता आम्ही नवीन गाड्यांची खरेदी चालू आहे. त्यामधल्या काही अडीचशे गाड्या आत्तापर्यंत आलेल्या आहेत आणि बाकी पण आम्ही जलद रीतीने ह्या गाड्या आणण्याचा प्रयत्न करतो आहे. म्हणून आता जी काय तोटा आहे त्याला काहीतरी थोडीशी मॅच व्हायला पाहिजे, काहीतरी काही एकदमच नाही भरून येणार आणि म्हणून करता आम्ही ते भाडेवाढ सुचवलेली आहे. ते मंत्रिमंडळामध्ये त्याची चर्चा होईल आणि मग त्याला निर्णय घेतला जाईल.